नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील बस गाड्यांची अत्यंत दुर्दशा झालेली असल्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. बसेसची अवस्था मोडकळीस आलेली असल्यामुळे ऐन रस्त्यात बस बंद पडणे, बसला आग लागणे, प्रवाशांना त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना बस ढकलून चालू करावे लागणे असे प्रकार सातत्याने घडत आहेत. या सर्व प्रकारामुळे प्रवासी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यासाठी नवीन 100 बस देण्यात याव्यात अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली आहे. राजेश विटेकर यांनी केलेल्या मागणीला त्वरित परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हिरवा कंदील दाखवला आहे. त्यांनी याबाबत परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांना कार्यवाही करण्यासंदर्भात सूचित केले आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यासाठी लवकरच नवीन 100 बस गाड्या मिळतील असं परिवहन मंत्री यांनी आमदार राजेश विटेकर यांना आश्वासित केलं आहे. महाराष्ट्रात वाढत चाललेल्या गुन्हेगारी लक्षात घेता ही गुन्हेगारी घुसखोर बांगलादेशींमुळे होत आहे. हे काही दिवसाखाली झालेल्या अभिनेता सैफ अली खान यांच्यावरील हल्ल्यावरून दिसून येतं. त्याचप्रमाणे परभणीतही बांगलादेशी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. परभणी शहरालगत बऱ्याच वस्त्या आहेत जेथे काही घुसखोर बांगलादेशी लोक बनावट कागदपत्रांचा आधार घेऊन बऱ्याच दिवसापासून वास्तव्य करत आहेत. हे गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांच्यापासून परभणीकरांना हानी होऊ शकते. स्थानिक पोलिसांनी सदर ठिकाणी तपासणी मोहीम हाती घेऊन सर्वांचे कागदपत्र योग्य आहेत का हे तपासावं आणि घुसखोरांवर कायदेशीर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे केली आहे. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भास्कर लंगोटे तसेच माणिक पोंडे, बाळासाहेब पानपट्टे, प्रवीण गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. राज्य रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत परभणी तालुक्यातील आमडापूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह शुगर येथे रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट नची जाधव होते. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती.
यावेळी मार्गदर्शन करताना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वामी यांनी वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन करताना मानवी जीविताचे महत्त्व लक्षात देऊन नियम आणि कायद्याचे पालन करावे असे आवाहन केले. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट नची जाधव यांनी वाहतुकीच्या नियमासंबंधी कारखाना प्रशासन नक्की काळजी घेईल असे आश्वासन दिले. यावेळी मोटार वाहन निरीक्षक हनुमंत सुळे, संतोष डुकरे, अतुल भागवत, दैठणेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जायभाये, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अविनाश चोंडे, शुभम अकुलवार, कारखान्याचे सरव्यवस्थापक अविनाश चोंडे, व्यवस्थापक संजय पांगरकर, मुख्य शेतकी अधिकारी तुळशीराम अंबोरे, विनायक पवार, नवनाथ कराळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मानव विकास निर्देशांकात परभणी जिल्हा अग्रस्थानी आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. साक्षरतेकडून समृद्धीकडे या संकल्पनेवर आधारित नवभारत साक्षरता कार्यक्रम 2024-25 अंतर्गत जिल्हास्तरीय उल्हास मेळाव्याचं आयोजन 20 जानेवारी रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला परभणी येथे शिक्षण विभाग परभणी आणि जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर या उपस्थित होत्या. यावेळी बोलताना माथुर यांनी त्यांच्या आजीला निरक्षर असल्यामुळं दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्या आणि स्वाक्षरी शिकल्यानंतर आजीच्या चेहऱ्यावरील आनंद अगदी स्पष्ट दिसत असल्याचा उल्लेख यावेळी केला. कार्यक्रमास शिक्षणाधिकारी संजय ससाने, त्याचप्रमाणे सुनील पोलास, प्राचार्य डॉक्टर विकास सलगर, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, साधन व्यक्ती यांची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.